सभेच्या अध्यक्षस्थानी कारखान्याचे अध्यक्ष माननीय जयप्रकाश दांडेगावकर हे होते. उपस्थित सर्व सन्माननीय सभासदांचे स्वागत कारखान्याचे शेती आणि ऊस विकास उपसमिती अध्यक्ष माननीय शहाजीराव देसाई यांनी केलं. वसमत विधानसभेचे आमदार तथा कारखान्याचे संचालक माननीय श्रीयुत राजू भैया नवघरे यांनी प्रास्ताविक केलं आणि कारखान्याचे उपाध्यक्ष माननीय डॉक्टर सुनील कुमार कदम यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कारखान्याचे अध्यक्ष माननीय श्रीयुत जयप्रकाश दांडेगावकर यांनी टोकाई सहकारी साखर कारखाना लिमिटेड, कुरुंदा, तालुका वसमत, जिल्हा Hingoli हा सहकारी साखर कारखाना भाडेतत्वावर चालवण्यासाठी घेणं, कॉम्प्रेस्ड बायोगॅस CBG प्रकल्प उभारण्यासाठी विचारविनिमय करून निर्णय घेणं, केंद्र शासनाच्या धोरणाप्रमाणे धान्यावर आधारित ग्रेन बेस आसवनी प्रकल्पाचं आधुनिकीकरण करण्याबाबत विचारविनिमय करून निर्णय घेणं आदी विषय सभेसमोर ठेवण्यात आले. अध्यक्ष महोदयांच्या आवाहनानंतर सन्माननीय सभासदांनी आपापले मत व्यक्त केले आणि सखोल चर्चेनंतर सभेनं वरील तीनही विषयांना बहुमतानं मान्यता दिली. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर, आमदार राजू भैया नवघरे, माजी आमदार पंडितराव देशमुख, परभणी जिल्हा माध्यमिक सहकारी बँकेचे तज्ज्ञ संचालक अंबादासराव भोसले, कृषी उत्पन्न बाजार समिती वसमतचे सभापती तानाजीराव बेंडे, कारखान्याचे उपाध्यक्ष डॉक्टर सुनील कुमार कदम, कारखान्याचे शेती आणि ऊस विकास उपसमिती अध्यक्ष शहाजीराव देसाई, कारखान्याचे सर्व संचालक, परिसरातील सभासद, शेतकरी बंधू, तोड वाहतूक ठेकेदार, कारखान्याचे कार्यकारी संचालक श्री सुनीत दळवी तसंच सर्व अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी कारखान्याचे कार्यकारी संचालक श्री सुनील दळवी यांनी आभार प्रदर्शन केलं.
मका पुरवण्याचा आपल्याशी करार करायला तयार आहे, पण थोडेसे मशिनरीमध्ये बदल करावे लागतील. डिस्टिलरी ह्या चालतील. सुरुवातीच्या काळामध्ये ग्राइंडर टाकतात मकेसाठी आणि फर्मेंटेशनमध्ये थोडा बदल करावा लागतो. तो बदल केला तर याच डिस्टिलरीमधून इथेनॉल निघू शकतं. वर्षभर जर डिस्टिलरी नाही चालली तर 60 कोटी रुपयाचं व्याज आणि त्याचा हप्ता भरणं अवघड होऊ नये म्हणून बदललेल्या केंद्र सरकारच्या धोरणाप्रमाणे आपण सुद्धा आता डिस्टिलरी 300 दिवस चालावी म्हणून हा निर्णय घेतोय. माझी वार्षिक सभेला विनंती आहे की फार गुंतवणूक नाही, साधारण 18 ते 20 कोटी रुपये याच्यामध्ये गुंतवणूक होईल आणि आपली डिस्टिलरी वर्षभर चालेल. कर्जाच्या बाबतीत मी अत्यंत मोकळेपणानं सांगतो की पूर्णा सहकारी साखर कारखान्यावरती सध्या कुठलंही कर्ज नाही.
एक नव्या डिस्टिलरीला घेतलेलं सोडलं तर 40 कोटी 50 कोटी रुपयाचं आपल्याकडे कर्ज आहे आणि मॉडर्नायझेशनला घेतलेलं 20 कोटी रुपयाचं कर्ज आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे कुठलंही कर्ज नाही. आपली कर्ज काढण्याची क्षमता अजून 150 कोटी रुपये आहे, ज्याला बॉरोईंग कपॅसिटी म्हणतात बँकेच्या भाषेमध्ये. आपला सगळा नफा तोटा भाग भांडवल या सगळ्या हिशोबामध्ये आपण 150 कोटीपर्यंत कर्ज काढू शकतो, पण तेवढं काढण्याची गरज नाही. या प्रकल्पासाठी साधारण मी सांगितल्याप्रमाणे 18 ते 20 कोटी रुपये या डिस्टिलरीला मक्यापासून इथेनॉल करण्यासाठी आणि 30 कोटी रुपये हे आपल्याला CBG compress biogas करण्यासाठी लागणार आहेत. CBGचं नफा तोटा पत्रक खूप चांगले, जरी तुम्ही मान्यता दिली असली तरी मी नफा तोटा पत्रक सांगायचं विसरलो. साधारण आपण आतापर्यंत जेवढे प्रकल्प केले त्यांना कर्ज परतफेडीचा मुदत पिरियड 5 ते 6 वर्ष लागला. CBG मध्ये नफा जास्त असल्यामुळं.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, NTV news Marathi.